दादा जरांगे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले हे सरकार ढोरून पाहत नाही येऊन पाहत नाही सरकारने घात केलाय सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा घात केला तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ता महाराष्ट्रामध्ये जाम करायचं पूर्ण दौनवान या ठिकाणी बंद करायचंय जोपर्यंत सरकार सन्मान्य मनोज दादा ठिकाणी पैशाशी येऊन या ठिकाणी आपल्या आरक्षणाचा दिवा मार्गी काढत तो पर्यंत रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी शांततेत सुरू आहे मात्र आम्हाला हरवण्याचा प्रयत्न केला आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र फेटून देण्यात येईल म्हणून मी माझ्या घरदार सोडून माझ्या आईला सोडत का जीवाला काही तर व्हायचं महाराष्ट्र या ठिकाणी पेट्रोल दिल्या नाही एवढा सांगतो आणि पुढे इथून हायचं नाही आपल्या आयबाई